Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सिंदगाव येथे जगद्गुरू संत तुकाराम बीज साजरा. तुळजापूर तालुका प्रतिनिधी राजेंद्र बनसगोळे. तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव येथे संत तुकाराम चरित्र वाचन व भजन आणि 12 वाजता गुलालाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी दत्ता महाराज ताडकर, भोजप्पा परशेट्टी, सुभाष चिचोले, संघराज पाटील, आपाशा इगोले, केशव पाटील, शशिकांत बिराजदार, प्रदीप बनसगोळे, संतोष चव्हाण, सोमनाथ रेड्डी, शंभू बनसगोळे, गावातील सर्व भजनी मंडळी व गावातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम झाल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.